I P एलची सुरुवात बावीस मार्चपासून होणार आहे. I P एलचा पहिला सामना defending champions Chennai super Kings विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. धोनी विरुद्ध विराट कोहली अशी I P एलची पहिला सामना रंगणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेवन कशी होणार आहे या मॅचसाठी, त्यांनी धोनीने कशी टीम केली आहे विराट कोहलीला हरवण्यासाठी. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सकडून डिवान कॉन्वे आणि मतीशा पथिराना इंजर्ड झाले आहेत, जखमी झाले आहेत, तर उद्याचा सामना ते खेळू शकणार नाहीत. तर मित्रांनो, डिवान कॉन्वेच्या जागी रचिन रवींद्रा चेन्नई सुपर किंग्सकडून ओपन करू शकतो. तर मित्रांनो, पुढीलप्रमाणे असेल चेन्नई सुपर किंग्सची धाकड प्लेइंग इलेवन. ऋतुराज गायकवाड आणि रचिन रवींद्रा सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर मोईन अली, चार नंबरला शिवम दुबे, पाच नंबरला डेरिल मिचेल, सहा नंबरला रवींद्र जडेजा, सात नंबरला एम एस धोनी, आठ नंबरला दीपक चहर, नऊ नंबरला शार्दूल ठाकूर, दहा नंबरला महेश तीक्ष्णा आणि अकरा नंबरला मुकेश चौधरी अशी असेल चेन्नई सुपर किंग्सची प्लेइंग इलेवन. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, चेन्नई सुपर किंग्स I P एलचा पहिला सामना जिंकेल का? चेन्नई सुपर किंग्स त्यांचा टायटल डिफेंड करू शकेल का? आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवर अजून नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेवनबद्दल मराठीतून माहिती देत असतो, तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्ही ड्रीम इलेवनची फायनल टीम आमच्या टेलिग्राम चॅनलवर देतो. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तर तेथून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि I P एलमध्ये भरपूर पैसे कमवू शकता, मिळवू शकता. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.